राज्यात विधानसभेच्या निवडणुकीचं वारं वेगानं वाहतंय आणि यामध्ये महिला उमेदवार सुद्धा काही कमी नाहीयेत. याआधी आमदार असणाऱ्या किंवा याआधी राज्यमंत्रीपद भूषवलेल्या अनेक महिला पुन्हा एकदा रिंगणात उतरल्यात. यापैकीच आजची महिला उमेदवार आहे माजी आमदार आणि माजी मंत्री विद्या jaiprakash thakur यांच्याबद्दलच आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. गोरेगाव विधानसभा मतदारसंघासाठी विद्या jaiprakash thakur यांची उमेदवारी आहे. vidya thakur यांनी आजपर्यंत असंख्य कामं केली आहेत. त्यांची सोशल मीडिया वॉल आपण पाहिली तर त्यांच्या आत्तापर्यंतच्या कामाने भरभरून गेलेली दिसते. यापैकी काही कामे, त्याचबरोबर जनतेशी असलेला संवाद यांचे काही फोटोज आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. यावरून तुम्हाला अंदाज येईल की vidya thakur यांनी आजपर्यंत नेमकी कामं काय केली आहेत. vidya thakur यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांचं शिक्षण हे आठवी पास आहे. कुडीलाल गोविंदराम सेक्सेरिया सर्वोदय शाळा एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये त्या आठवी पास झाल्या आहेत. तसं पाहता vidya thakur सध्या मालाडच्या रहिवासी सुद्धा आहेत आणि एका संयुक्त कुटुंबात राहतात, जिथे चार भाऊ आणि त्यांचे संबंधित कुटुंब राहतं. समाज सुधारण्यासाठी अनेक सामाजिक कार्य त्यांनी केलेली आहेत आणि म्हणूनच आपल्या मतदारसंघात एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व सुद्धा त्या बनल्या आहेत. vidya thakur यांनी राजकारणात प्रवेश कसा केला याबद्दल सुद्धा जाणून घेऊयात. vidya thakur यांनी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये बी एम सीच्या नगरसेविका झाल्यावर राजकारणात खरा प्रवेश केला. भाजप पक्षात प्रवेश केला आणि त्यानंतर भाजप मुंबई महिला मोर्चाच्या सरचिटणीसपदी सुद्धा त्यांची नियुक्ती झाली. आजवर आपण पाहिलं तर vidya thakur यांचे अनेक फोटोज आणि व्हिडिओ असे आहेत की ज्यामध्ये महिला त्यांच्या अवतीभोवतीच असतात. दोन हजार सात मध्ये मुंबईच्या उपमहापौरपदी त्यांची नियुक्ती झाली, परंतु थोडेसे नशीब आणि मोदी लाटेमुळे त्या गोरेगावमधून निवडून मात्र आल्याच आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रालयात आमदार झाल्या. फक्त आमदारच झाल्या नाहीत तर त्याच काळात त्या महाराष्ट्राच्या महिला आणि बाल विकास, त्याचबरोबर अन्न व नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण आणि अन्न व औषध प्रशासन या राज्यमंत्रीपदी विराजमान सुद्धा झाल्या. आता vidya thakur यांची कारकिर्दीची थोडीशी झलक पाहूयात. एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव पार्टी भारतीय जनता पार्टी, नगरसेवक बृहन्मुंबई महानगरपालिका. दोन हजार सात ते दोन हजार नऊ भारतीय जनता पार्टी मुंबईच्या उपमहापौरपदी विराजमान. दोन हजार चौदा भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र विधानसभा. दोन हजार चौदा ते दोन हजार सोळा भारतीय जनता पार्टी अन्न औषध प्रशासन आणि महाराष्ट्र शासन. दोन हजार चौदा मध्ये महिला आणि बालविकास मंत्री भारतीय जनता पार्टी. vidya thakur आता पाहिलं तर छप्पन्न वर्षांच्या आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये गोरेगाव महाराष्ट्र येथून त्यांनी निवडणूक लढवली आणि त्या जिंकल्या सुद्धा होत्या. vidya thakur या आता छप्पन्न वर्षांच्या आमदार असून त्यांची आजही कामाप्रती त्याचबरोबर समाजाप्रती काय भावना आहे हे त्यांच्या फोटोज आणि व्हिडिओजमधून आपल्याला नेहमी दिसतं. यंदाच्या विधानसभेच्या निवडणुकीला vidya thakur विजयी होणार का हे पाहावं लागणार आहे. तुर्तास ही माहिती कशी वाटली नक्की कळवा. याच प्रकारच्या माहितींसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.